बुलेटिनच्या सुरुवातीला top twenty five. Deepak Borade यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी परळीत Dhangar समाजाचा रास्ता रोको. राज्य सरकारनं Deepak borade यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, आंदोलकांची मागणी. जालन्यात आरक्षणाच्या मागणीसाठी Dhangar समाज आक्रमक. चिरनेर, किनगाव, चौफुली इथे टायर जाळून Dhangar बांधवांचा रास्ता रोको. अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बुलढाण्यात Dhangar समाजाचा रास्ता रोको. सिंदखेड राजे येथे नागपूर, Pune, मुंबई महामार्गावर मेंढ्यांसह रास्ता रोको. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका एकतीस ऑक्टोबरपर्यंत पुढे ढकलल्या. राज्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानं सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाल्यानं निर्णय. पुण्यातील गुंड Nilesh ghaywad ला पासपोर्ट मंजूर करणारा Police निरीक्षक वादाच्या भोवऱ्यात. Police निरीक्षक विकास वाघलाच पुण्यात एका महिलेवर बलात्कार केल्याबद्दल अटक झाली होती. Manorama khedkar यांना अटकपूर्व अंतरिम जामीन. ट्रक चालकाच्या अपहरणात प्रकरणात वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांची आई Manorama khedkar यांना अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर. गेल्या वर्षीचा Kurla best अपघात प्रकरणी खाजगी कंपनीचे दोन अधिकारी दोषमुक्त. खाजगी कंपनीच्या अधिकाऱ्यांचा युक्तिवाद मान्य. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं येत्या आठ ऑक्टोबरला उद्घाटन प्रस्तावित. या अनुषंगानं अदानी समूहाचे अध्यक्ष Gautam adani कडून कामाचा आढावा. पुण्यात एका तरुणाची तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. Pune सातारा रोडवरचा Video viral. मारहाणीचं कारण स्पष्ट.